मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. तर मित्रांनो, शेतकरी कुटुंबाला आर्थिक मदत व्हावी म्हणून सुरू करण्यात आलेल्या योजना म्हणजे पंतप्रधान kisan samman nidhi योजना, ज्याला आपण P M Kisan Samman Nidhi scheme असे सुद्धा म्हणतो. केंद्र सरकारमार्फत सुरू करण्यात आलेली ही योजना ग्रामीण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरत आहे. या योजनेनुसार लाभार्थी शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात व त्याचे संपूर्ण वर्षात चार हप्ते यानुसार चार महिन्यातून एक एकदा दोन हजार रुपये लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातात. या योजनेचा अठरावा हप्ता मिळण्यासाठी केंद्र सरकारने का काही महत्त्वाच्या अपडेट दिले आहेत. योजनेचा अठरावा हप्ता जर तुमच्या बँकेत जमा व्हायचा व्हावा असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही लाभार्थी असल्यास पुढील काही महत्त्वाच्या गोष्टी करणे खूप आवश्यक आहे. त्या गोष्टी कोणत्या आहेत हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, त्या कोणत्या अशा गोष्टी आहेत त्या आपण बघूया. पहिली गोष्ट आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री kisan samman nidhi योजनेच्या अठराव्या हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा व्हावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे खूप आवश्यक आहे. तसेच पुढील अत्यंत महत्त्वाचे काम म्हणजे लाभार्थ्यांनी बँक खात्याला डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पर्याय सक्रिय ठेवणे त्या ठिकाणी आवश्यक आहे. कारण शासकीय योजनांमार्फत खात्यात पैसे जमा होण्यास होण्याच्या प्रक्रियेस डी बी टी हा पर्याय अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण याद्वारे थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात पैसे त्या ठिकाणी जमा होत असतात. त्यामुळे डी बी टी पर्याय सक्रिय असणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात अठरावा हप्ता जमा होण्यासाठी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ई के वाय सी, ज्यालाच आपण इलेक्ट्रॉनिक नोन your customer असे देखील म्हणतो. ई के वाय सी ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. जर ई के वाय सी प्रक्रिया अद्यापही पूर्ण नसेल तर ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. P M Kisan Samman Nidhi scheme, पंतप्रधान kisan samman nidhi या याआधी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांनी माहिती असेल की आपल्याला पी एम किसान या पोर्टलवर, या वेबसाईटवर अधिकृत ऑनलाईन त्यांचे खाते तयार केलेले असते. त्यासाठी लागणारा लॉग इन I D देखील त्यांच्याकडे असेल. जर तुम्हाला लॉग इन I D काढायचा असेल, I D number काढायचा असेल तर आपण त्यासाठी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता.
त्या लॉग इन I डीच्या मदतीने लाभार्थ्यांनी त्यांचे ऑनलाईन स्टेटस तपासणे देखील खूप महत्त्वाचे आहे. P M Kisan Samman Nidhi scheme केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेला अनुसरून महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेची सुरुवात केली. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येतात. या योजनेत योजनेमार्फत देखील शेतकऱ्यांना चार महिन्यातून एकदा दोन हजार रुपये खात्यात जमा केले जातात. असे वैश वर्षाला तीन हप्ते जमा केले जातात. त्यामुळे मित्रांनो, ही योजना केंद्र स केंद्र शासन पुरस्कृत पंतप्रधान किसान सन्मान योजनेसारखीच आहे. त्यामुळे केंद्र शासनाच्या योजनेचा लाभार्थी राज्य शासनाच्या सर्व दिल केलेल्या योजनेचा लाभ घेऊ शकतील, परंतु यासाठी वरता करणे आवश्यक आहे व तसे न केल्यास लाभार्थ्याचे केंद्र शासनाकडून मिळणारे दोन हजार रुपये आणि राज्य शासनाकडून मिळणारे दोन हजार रुपये खात्यात जमा होण्यास अडचणी येऊ शकतात. मित्रांनो, लाभार्थ्याच्या खात्यात कधी कधी हा अठरावा हप्ता जमा होणार आहे हे आपण बघू. पंतप्रधान kisan samman nidhi योजनेचा सतरावा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जमा झाल्याचे सांगण्यात येत आहे, परंतु त्यापुढील अठरावा हप्ता हा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये जमा होणार आहे. आणि जर तुम्हाला असे वाटत असेल की हा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये जमा होईल तर तुम्हाला सर्वात प्रथम ई के वाय सी त्या ठिकाणी करायची आहे, तुमचे आधार बँकेला लिंक करायचे आहे आणि डी बी टी हा पर्याय तुम्हाला सक्रिय ठेवायचा आहे आणि आधार सीडिंग स्टेटस तुम्हाला चेक करून घ्यायचे आहे. आधार सीडिंग स्टेटस कसे चेक करायचे याचा देखील आपण व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. मित्रांनो, अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.